नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी तुमचं मनापासून स्वागत करतो. फार पूर्वी आमच्या विदर्भात अग्निहोत्री नावाचे एक भिक्षुक होते. त्यांनी त्यांच्या उभ्या हयातीत अनेक लग्न लावलीत, अनेक उपवर मुलींची लग्न त्यांनी लावून दिलीत. त्यांना मात्र पाच मुली होत्या, त्यापैकी दोन घटस्फोटित झाल्या, एक अविवाहित राहिली आणि दोघी विधवा होत्या. नितीन गडकरींचं नेमकं तेच, त्या अग्निहोत्री भटजींसारखं. म्हणजे आपल्या या नितीन गडकरींचं नाव जगभर आहे, देशभर आहे. त्यांनी देशभरात अत्युत्तम उत्तमोत्तम अनेक मार्ग महामार्ग उभे केले, बांधले, तयार केले. पण त्याच गडकरींची स्वतःची पॅन्ट मात्र फाटकी आहे. त्यांच्या महाराष्ट्रातल्या महामार्गांची दुर्दशा लाजवणारी आहे. म्हणजे त्या अग्निहोत्री भटजींसारखं तो गुजरात हायवे, त्याची अवस्था एखाद्या तरुण घटस्फोटित मुलीसारखी आहे. म्हणजे पार उखडून ठेवलेल्या या रस्त्यावर ट्रक्स, विविध वाहनं बलात्कार केल्यासारखे ये जा करत असतात. काही केल्या हा उखडून ठेवलेला महामार्ग पूर्ण होत नाही. तिकडे तो गोवा महामार्ग अविवाहित राहिलेल्या तरुण मुलीसारखा, म्हणजे काही केल्या त्याचं काम पूर्ण होत नाही. नेमकी काय आणि कुठली भानगड आहे समजत नाही. पण गोवा मार्ग आजतागायत पूर्ण झालेला नाही. गेल्या अनेक वर्षांपासून तो अपूर्णावस्थेत आहे. आणि नाशिक महामार्गाची अवस्था ऐन तारुण्यात विधवा झालेल्या मुलीसारखी, म्हणजे सतत अतृप्त. काही केल्या हा नाशिक महामार्ग तयार होत नाही, उखडून ठेवलेला आहे, लहान आहे. त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनांची दुराव्यवस्था बघवत नाही, इतकी लाजीरवाणी आहे. म्हणून गडकरींची तुलना मी त्या अग्निहोत्री गुरुजींशी केलेली आहे. मात्र या दिवसामध्ये अलीकडल्या काही वर्षांमध्ये माझी माहिती अशी की नितीन गडकरी यांना प्रचंड उचक्यांचा त्रास होतो आहे. त्यांना सतत उचक्या लागतात, कारण गुजरात, गोवा आणि नाशिक महामार्गावर ये जा करणारी वाहनं, त्यातले वाहन चालक पुढे जाताना त्यांना सतत शिवीगाळ करतात, त्यांच्या नावानं आठवण काढून त्यांना शिवीगाळ करतात, त्यांची आठवण काढतात, त्यांना शिव्याशाप देतात आणि तिकडे गडकरींना उचक्यांचा त्रास होतो. मी नेहमीच खाजगीत बोलताना सांगतो की आपल्या या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं तीन महान नेत्यांनी नेतृत्व केलं. फॉर्च्युनेटली सुदैवानं ते तिघेही ब्राह्मण होते. म्हणजे प्रमोद महाजन ब्राह्मण होते, पण त्यांनी स्वतःला कधीही ब्राह्मण हा टॅग लागू दिला नाही, कारण ते बिहाइंड the curtain असायचे आणि गोपीनाथ मुंडे यांना पुढे करायचे. त्यानंतर नितीन गडकरी, त्यांना देखील कधीही ब्राह्मण म्हणून टॅग लागला नाही. किंबहुना गडकरी हे एकमेव असे भारतीय जनता पक्षाचे आपल्या या राज्यातले नेते आहेत की त्यांना राज ठाकरे लव्ह you म्हणतात, उद्धव ठाकरे त्यांना बाहुपाशात घ्यायला तयार असतात, शरद पवारांना त्यांच्या मिठीत जायला आवडतं. थोडक्यात काय, तर आपल्या या राज्यातल्या कुठल्याही विचारांचा, कोणत्याही पक्षाचा, कुठल्याही जाती धर्माचा नेता, अधिकारी किंवा मतदार असला तरी त्या साऱ्यांचं गडकरींवर प्रेम आहे, मनापासून प्रेम आहे. गडकरींकडे ते ब्राह्मण म्हणून बघत नाही. पण दुर्दैवानं देवेंद्र फडणवीसांचा ब्राह्मण हा टॅग पुसता आला नाही आणि त्याचं फार मोठं भांडवल विशेषतः शरद पवार सारख्या विरोधी नेत्यांनी मोठ्या प्रभावीपणे राबवलं. ब्राह्मण म्हणून त्यांना हिणवल्या गेलं, बदनाम केल्या गेलं आणि त्यातून मुद्दाम याच फडणवीसांना अनेक शत्रू निर्माण झाले. त्यात या शरद पवार पद्धतीच्या नेत्यांचा मोठा हात होता. मित्रांनो, आता हीच ती वेळ, विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या आहेत आणि आपल्या या राज्यातले भारतीय जनता पक्ष महायुतीचे सर्वमान्य, लोकप्रिय, लोकमान्य असे नेते नितीन गडकरी यांच्यासाठी हाच तो परीक्षे परीक्षेचा क्षण. त्यांनी उभ्या राज्यात दौरे काढावेत, जनतेला आश्वस्त करावं की गुजरात, गोवा आणि नाशिक महामार्ग मी पुढल्या काही महिन्यांमध्ये पूर्णत्वाला नेईल. गडकरींवर जनतेचा विश्वास आहे. गडकरी जे बोलतात ते करून दाखवतात. त्यामुळे गडकरींचे भाषणं, गडकरींचे शब्द, गडकरींचा प्रचार आणि प्रसार भारतीय जनता पक्षासाठी नक्कीच कलाटणी देणारा असेल. त्यामुळे गडकरी यांनी जनतेला आश्वस्त करावं की जर मी हे तीनही महामार्ग पूर्ण केले नाहीत तर मी त्या पदावर राहणार नाही. अर्थात हे केवळ सांगण्यासाठी, कारण ती वेळ नक्कीच गडकरी यांच्यावर येणार नाही. पण या दिवसांमध्ये फडणवीस पद्धतीनं गडकरींची आपल्या या राज्याला, विशेषतः भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या प्रचार प्रसारासाठी मोठी गरज आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान मोदी आणि शहा यांनी कुठल्याशा असूयेतून किंवा स्पर्धेतून त्या नितीन गडकरी यांना फक्त आणि फक्त नागपुरात जखडून ठेवलं. गडकरींना नागपूरच्या बाहेर पडता आलं नाही, त्यांना त्यांच्या मतदारसंघात सतत फिरावं लागलं, वणवण भटकावं लागलं. त्यांना विदर्भात देखील प्रचार प्रसाराला जाता आलं नाही. उर्वरित महाराष्ट्रात तर त्यांना अजिबात कुठेही भाषणं देता आली नाही, प्रचार करता आली नाही, प्रचार करता आला नाही. अन्यथा नक्कीच जे निकाल हाती आले त्यापेक्षा ते वेगळे लागले असते. गडकरी आणि फडणवीसांनी अनेक उमेदवारांना निवडून आणलं असतं, पण ते घडलं नाही. मित्रांनो, किमान निदान या विधानसभेला तरी त्या अमित शहा यांनी संकुचित दृष्टिकोन न ठेवता गडकरींच्या हाती किंवा नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या हाती आपल्या या राज्याची, महाराष्ट्राच्या प्रचाराची, प्रसाराची, निवडणुकीची धुरा सोपवावी. त्या दोघांना देखील एकत्रित प्रचार आणि प्रसार करण्यासाठी फिरवावं, फिरण्यास भाग पाडावं, तशा सूचना कराव्या, आज्ञा करावी. मित्रांनो, नितीन गडकरी जर फडणवीसांच्या संगे या राज्यामध्ये पुढल्या दोन महिन्यामध्ये फिरले तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं वातावरण ढवळून निघेल. आणि जर एकनाथ शिंदे पद्धतीचा प्रभावी मराठी नेता मराठा नेता जर या दोघांच्या संगे सतत प्रचारात हिरिरीनं त्यांना भाग घेतला तर दुधात साखर म्हणण्याची वेळ भारतीय जनता पक्षाला येईल. यावेळी तरी विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींनी नितीन गडकरी यांना अपमानित करू नये, अंडर एस्टिमेट करू नये, त्यांना प्राधान्य द्यावं, त्यांच्या हातात प्रचाराची धुरा सोपवावी, नक्कीच निकाल वेगळ्या हाती येतील. ज्यांनी या राज्याची वाट लावली, जातीय तणाव निर्माण केला, जाती जातीमध्ये भांडणं लावली, मराठा आणि मराठेतर असा वाद निर्माण करून ठेवला, त्या पद्धतीच्या नीच नालायक नेत्यांना अनेकदा असं वाटतं की शंभर मारावेत आणि एक मोजावी, पण आपल्या हाती विचार करण्यापलीकडे काहीही नसतं. मित्रांनो, एक ऑगस्ट लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी, पण तिचा विसर मराठा असलेल्या मुख्यमंत्र्यांना पडला की काय अशी शक शंका मनाला चाटून जाते. कारण राज्याच्या माहिती आणि जनसंपर्क खात्यातर्फे ज्या जाहिराती विशेषतः वर्तमानपत्रांना, वृत्तपत्रांना, दैनिकांना देण्यात येतात, एक ऑगस्टला अण्णाभाऊ साठेंच्या जाहिराती सर्वत्र महाराष्ट्र शासनातर्फे प्रसारित करण्यात आल्या, देण्यात आल्या आणि त्याच एक ऑगस्टच्या जाहिरातींमध्ये कुठेही लोकमान्य टिळकांचा उल्लेख नाही. त्यांची पानभर सोडा, पण वितभर देखील कुठेही जाहिरात मी बघितली नाही. हरकत नाही, अण्णाभाऊ साठे यांचं स्मरण होणं नक्कीच भूषणावह, अभिमानास्पद, पण त्याचवेळी ज्या महापुरुषानं या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, जो स्वतःचं बलिदान करण्यासाठी प्रसंगी डगमगला नाही, त्या लोकमान्य टिळकांना जर हे शासन विसरत असेल तर एवढी लाजीरवाणी गोष्ट कुठलीही नाही. आणि नेमकं मी मागल्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणालो होतो की आपल्या या राज्यात तेच सुरू आहे. म्हणजे मराठे तर शिवाजी महाराजांना विसरत चालले आहेत. मराठेतरांच्या घरात, ब्राह्मणांच्या घरात, सवर्णांच्या घरात, हिंदूंच्या घरात कुठेही त्या पूर्वीसारख्या संध्याकाळी हमखास सांगितल्या जाणाऱ्या शिवाजी महाराजांच्या कथा या दिवसात सांगितल्या जात नाही. एवढ्या महापुरुषाला मराठे तर विसरून चालले आहेत आणि त्याचवेळी मराठ्यांना ज्यांच्या हाती हे राज्य आहे, जे या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, प्रमुख आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना जर थेट लोकमान्य टिळकांचा विसर केवळ ते ब्राह्मण होते म्हणून पडत असेल तर मला असं वाटतं एवढं लाजीरवाणं, लज्जास्पद, घाणेरडं वातावरण देशात कुठेही नसेल. लाज वाटते. मित्रांनो, तूर्त एवढंच. नमस्कार.